नमस्कार, गुड आफ्टरनून. आज शनिवार तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस, दुपारची बाराची वेळ आहे. आपण बघू शकताय राधानगरी धरणाचे तीनही दरवाजे अजूनही सुरू आहेत आणि राधानगरीमध्ये काल जसा पावसाचा जोर होता तो आज थोडा कमी झालेला आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की गेल्या दोन महिन्यामध्ये एक जूनपासून आज अखेर, सॉरी तीन महिन्यामध्ये एक जूनपासून आज अखेर राधानगरीमध्ये पावसाने सरासरी चार हजारची पातळी चार हजार मिलीमीटरची पातळी ओलांडलेली आहे आणि राधानगरीमध्ये कमी जास्त पावसाचं प्रमाण होत आहे. कधी पाऊस कमी वाटतो, लगेच वाढतो, कधी पाऊस मुसळधार चालू होतो आणि परत थांबतो. पण सध्या घाबरण्यासारखी काहीच परिस्थिती नाही, सगळं अंडर कंट्रोल आहे. त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नये. आणि अशाच अपडेटसाठी किंवा राधानगरी धरण, राधानगरी परिसरातल्या पावसाच्या खऱ्या आणि योग्य बातम्यांसाठी, योग्य माहितीसाठी आमच्या चॅनलशी कनेक्ट राहावं. आपल्याला कुठल्याही प्रकारचं काही डाऊट्स असतील, काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला डायरेक्ट मेसेज करू शकताय. आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या लोकांना आम्ही त्याचं योग्य ते माहिती देण्याचा प्रयत्न सदैव आमचा सुरू असतो. आमच्या राधानगरी वाईल्ड लाईफ सेंच्युरी या बायसन नेचर क्लबच्या पेजला इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि असेच आमच्याशी कनेक्ट राहा.